रामकृष्ण हरी. नवीन वर्षाचे 2025चे स्वागत करीत असताना सर्व भाविक भक्तांना पुढील वर्ष आनंददायी, सुखसमृद्धी, भरभराटीचे जावो ही श्री विठ्ठलराया व रुक्मिणी चरणी प्रार्थना. 2024 मध्ये 1 जानेवारी 2024 ते 27 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या चरणदर्शनाच्या असलेल्या देणगी पेटी, ऑनलाईन पेटी, परत नित्यपूजा, तुळशीपूजा, पाद्यपूजा, फोटो विक्री, साडी विक्री इत्यादी विविध माध्यमामधून मंदिर समितीला या कालावधीमध्ये 53 कोटी 97 लाख 5,752 रुपये इतके इतके देणगी प्राप्त झालेली आहे. सदर देणगीमधून मंदिर समितीमार्फत एक शववाहिका, एक रुग्णवाहिका, अन्नछत्र, तसेच दर महिन्याच्या दोन एकादशीला, दशमी, एकादशी, द्वादशी दिवशी पाणी आणि चहाचे वितरण केले जाते. तसेच चार मोठ्या यात्रा कालावधीमध्ये आषाढी यात्रा, कार्तिकी यात्रा, माघी यात्रा आणि चैत्र यात्रा यामध्ये भाविकांची पदस्पर्श रांग ही आपल्या पत्राशेडपर्यंत जाते. त्यामुळे त्यांच्यासाठी भोजन व्यवस्था दशमी आणि द्वादशी दिवशी आपली रेग्युलर भोजन व्यवस्था व एकादशी दिवशी उपवासाची भोजन व्यवस्था करण्यात येत असते. हे सर्व जे उपक्रम आहेत ते मंदिर समिती भाविक भक्तांकडून येणाऱ्या देणगी स्वरूपातील रकमेमधून करते. भाविक भक्तांना आव्हान करण्यात येते की पदस्पर्श दर्शनासाठी मंदिर समितीकडून कोणतीही फी आकारली जात नाही. मंदिर समिती पद श्री पांडुरंगाचे व श्री रुक्मिणी मातेचे पदस्पर्श दर्शन हे शुल्कमुक्त आहे. तरी भाविक भक्तांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता पंढरपूर येथे आल्यानंतर पदस्पर्श दर्शनाचा थेट लाभ घ्यावा. तसेच आपल्या इच्छेनुसार गतवर्षीप्रमाणे याही वर्षी देणगी स्वरूपात दान द्यावे. त्यामधून आपल्यासाठीच सोयी केल्या जातात. या सोयी व्यतिरिक्त पंढरपूर मंदिर परिसरातील स्वच्छता, नगर प्रदक्षिण स्वच्छता, चंद्रभागा वाळवंटातील स्वच्छता सुद्धा, स्वच्छतेची जबाबदारी सुद्धा मंदिर समितीमार्फतच केली जात आहे. यावर्षी सुद्धा ही जबाबदारी मंदिर समिती पार पाडणार आहे. रामकृष्ण हरी.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प.
आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.